दुसऱ्याला कमी लेखून आपण मोठं होत नाही. ज्यांची जनसामान्यांच्या सुखदुःखाशी नाळ जुळलेली असते, अशाच लोकांना लोक आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी ठेवत असतात. 2014 पासून खरं म्हणजे नॉन स्टॉप देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्यातील जनतेनं आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली. राजकारणामध्ये वरचढपणा होत असतो, परिस्थितीनुसार माणसाला पुढे मागे व्हावं लागतं, परंतु ज्यांच्या मनामध्ये राज्याची आणि देशाची प्रगती करायची, ती पण नियमानुकूल करायची, कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टीचा अवलंब करायचा नाही, या नेतृत्वाचं नाव आहे देवेंद्रजी फडणवीस. कसलाही कलंक नसलेला, प्रत्येक समाजाच्या हिताची जपणूक करणारा, धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन लोकशाहीच्या चौकटीची संपूर्ण देखरेख करणारा नेता म्हणून देवेंद्रजीकडे आपण पाहतो.